श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायाला बोलतात, तुकोबाराया काहीतरी मागा, तुकोबा काहीतरी मागा, कारण हे म्हणणारा जगाचा बाप आहे. आणि देवाला काही न म्हणणारी जात जर असेल तर ती संतांची जात आहे, ती तुकोबा आहे. तुकोबारायांनी विश्वाच्या मालकाला ऋणी केला, देव ऋणी केला संतांनी, पण जगाच्या मालकाला काही मागितलं नाही. एवढी संतांची सेवा आहे. तुका म्हणे देवा ऋणी करुणी ठेवू देवा, देवाला ऋणी करण्याची ताकद संतांमध्ये आहे. आणि त्या तुकोबा रायाला विश्वाचा मालक म्हणतो त्यावेळेला तुकोबाराय शब्द उच्चारतात, देवा तुला जर कधी द्यायचंच असेल, तुला द्यायचंच असेल ना मला, तर या देहाचा आणि माझा संबंध तोडावा. अभंगाच्या पहिल्या.
देवा आता ऐसा करी उपकार, देवा आता ऐसा करी उपकार,
देवा
करी उपकार, देवा आता ऐसा करी उपकार. देहाचा विठ्ठल, देहाचा विठ्ठल, देहाचा विठ्ठल, आणि मला हा जीव सुख पावे माझा, हा जीव सुख पावे माझा, हा जीव सुख पावे माझा, हा जीव सुख पावे माझा.
आता काय झालं, बॉल पडले कमी, अंधरण पडले जास्त, नाही का? अर्ध्या तासामध्ये आपल्याला काय करावं, प्लेयरवरती सुद्धा दबाव आला. दबाव काय, आमचे गोपाल महाराज म्हणत, गोपाल भाऊ म्हणत दबाव गिबाव काही आणू नका म्हणे महाराज, चालू द्या म्हणे 12 वाजायला. किती वाजायला? 12 वाजायला. त्याच्यापेक्षा आमचे निलेश भाऊ काळे म्हणत महाराज काही टेन्शन घेऊ नका, झोपणंच आहे तुम्हाला, सकाळी निघायचं आहे. म्हणजे सकाळी दिवस निघीन निघीन तोपर्यंत चला, आपलं कीर्तन केव्हा बंद पडेल काही सांगता येत नाही. ज्याला झोप लागली ना त्याला अंग टाकून द्या, नाहीतर आमच्या भागामध्ये आमचं कीर्तन चालू असलं की काही काही भागामध्ये जळगावकडे कीर्तन असतं माझं, खानदेशकडे, तिकडे कीर्तनाला गेलो, तिकडे एरंडोलकडे कीर्तन चालू झालं आणि आजीनं सिग्नल दिला.
सिग्नल दे. म्हटलं आजी काय झालं? आजी म्हणे बुवा गाडीनं सिग्नल दिला. म्हटलं मग? म्हणे झोप येते. म्हणे म्हटलं झोप ना मग. आजी म्हणे झोपू कुठं, तू सांग ना. अख्खं कीर्तन डुकल्यामध्ये गेलं, सिग्नल द्या द्यामध्ये गेलं. कीर्तन टोपलं, कीर्तन मोडलं, बाबा घरी गेला. तरी आजी वट्यावरची वट्यावरच बसेल होती. आजी वट्यावरची वट्यावरच बसेल होती. आजी होती 1.5 क्विंटलची. किती किती? 1.5 क्विंटलची आजी. आजीच्या एकदा घरात चोर शिरले तर दोघी चोरायला अशा बग्गलमध्ये दाबले आजी आणि त्याच्या शातळ्यावर बसली आजी. आणि नातवाला आवाज दिला, म्हणे पप्प्या पप्प्या. ते पोरग पडत पडत पलत आलं. म्हणे आजी काय म्हणते? जाय म्हणे पोलीस आले आण बोलून. ते पोरग पडत पडत आलं. आजी म्हणे पोलीस आले आण बोलून. पोरग बाहेर गेलं, इकडे पाहते तिकडे पाहते इकडे पाहते. आजी म्हणे काय पाहतो रे? म्हणे हिरव्या तोंडाच्या. म्हणे आजी माई चप्पल दिसत नाही, खाली पडेल चोर होता बापा. म्हणे माई घेऊन जाय रे, पण हे वज उचल गड्या. नाही का? फार मोठी परिस्थिती आहे. आजी झोपून राहिली कैलास मार. 12 वाजले, अख्खा मंडप घरी गेला, अख्खा मंडप घरी गेला. पण आजीची सून चांगली होती. त्या सुनीने विचारलं म्हणे दुसऱ्या बाईला, म्हणे राधाबाई, या गावातली नाही हा? म्हणे राधाबाई, म्हणे बोला. म्हणे ताई आमची सासू नाही आली का घरी? म्हणते तुमची सासू एकटीच मंडपात घोरू राहिली. आजीच्या चालू होत्या खराटे मारून. आजीची गाडी गेली ब्रह्मांडात. आजी बसेल मंडपामध्ये. रात्री 1 वाजता बोकड्या आला. बोकड्या, काही काही लोक बोकडे सोडतात देवा मरी मायला, मरी मायले कुकुल. तो बोकड्या गावातून आला फिरत फिरत धर्म मंडपात आला, भागवत मंडपात आला. आजी एकटीची एकटीच बसेल वट्यावर. आजीचा चालूच होतो डुकल्या मार मार डुकली, मार डुकली. तो बोकड्या जसा आला, त्या बोकड्यानं पाहिला, म्हणे गड्या आजी काय आपल्याशी टक्कर घेते की काय? ते बोकडं पुढे गेलं, आजीचं चालूच होतं डुकली मार. त्या बोकड्यानं मागे पाय घेतलं, जे आजीला टक्कर मारली एका टक्कर मध्ये आजी आबत. हो, कीर्तनामध्ये झोपतात लोक. कीर्तनात झोपू नये. म्हटलं कीर्तनात झोप तरी का लागते? कारण आपण प्रपंचिक लोक आहे, विषयामध्ये बसलेला जीव आहे नाही का? विषय विषयाचा परिपाक.
गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो बुडो जीवासी झाला. विषय रांधिली रस सोय, तरी जेवणारा ठाऊकची होय, तरी तो ताटचे सांडून जाय जिया परी. कीर्तनात झोप लागते म्हटले नामदेवरायांनी एका ठिकाणी पुरावा दिला. कीर्तनी बैसता निद्रे नागवी, कीर्तनी बैसता
निद्रे नागवेड.
मन माझे गुंतले विषय सुखा. माईकची सेटिंग जरा व्यवस्थित करा, आवाज द्या मोकळा करा. मन माझे गुंतले विषय सुखा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा.
हो, कीर्तनात झोप येते म्हटले महाराज, कारण जीव विषयामध्ये बसलेला आहे. विडाला विडाला. हो, म्हणून तुकोबाराय बोलतात, अरे माझ्यावरती तुला उपकार करावा लागेल. तू म्हणतो ना तुकोबा काहीतरी मागा, मग तुला माझ्यावरती उपकार करावा लागेल. उपकार उपकार करतात ते कोण आहे नाही का? उपकार करतात ते जात कोणती? संतांची जात, देवाची जात नाही का? देव या जीवावरती उपकार करतो. केवढा मोठा उपकार केला जगाच्या मालकानं, तो मग आपल्याला या विश्वामध्ये आणला. हा एवढा मोठा उपकार आहे. जेणे हा जीव दिला दान, तयाचे करीन जग जीवन नारायण, गाईल गुण तयाचे आ दोया भीवरेच्या, दोया भीवरे. हो, हे उपकार करणारा जगाचा बाप आहे. एवढा मोठा उपकार आहे. बरं, ऐकणारी श्रोते मंडळी म्हणतील, महाराज उपकार कोणावरती करतो जगाचा बाप? जसं तुकोबाराय बोलतात, देवा तुला माझ्यावरती उपकार करावा लागेल. तू म्हण तुला काही तरी मान, तर माझ्यावरती एक उपकार कर. मग उपकार कोणावरती जगाचा मालक करतो? कोणावरती उपकार करतो? बोला बोला बोला.
म्हटले सांगा, कोणावरती उपकार करतो? जो भजन करतो त्याच्यावरती उपकार करतो. बरं ठीक आहे, हे साहजिक आहे. तो परमात्म्याचं आम्ही चिंतन करतो म्हणून तो आमचे काम करतो, तो आमच्यावरती उपकार करतो, तो आमच्या घरी येतो, नांदतो, हे साहजिक आहे. कारण आम्ही त्याचं भजन करतो म्हणून तो आमच्यावरती उपकार करतो. म्हटले नाही, अरे जो भजन करतो त्याच्यावरही उपकार माझा जगाचा बाप करतो, पण जो भजनच करत नाही, जो देवाचा विरोध करतो त्याच्यावरती सुद्धा माझा जगाचा बाप उपकार करतो. विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
मग कोणावरती म्हटले महाराजांना भजन केलं नाही त्याच्यावरती उपकार कोणावरती केला? शिशुपालावरती उपकार केला.